मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसतमुखानं त्यांना या म्हणावं. मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसतमुखानं त्यांना या म्हणावं. उंची मखमली आसनं देऊन प्रेमानं बसा म्हणावं. स्थानापन्न झाल्या की हळूच विचारावं, काय घेणार? त्याही बेट्या मिश्किल निष्पाप बालपणाचा आव आणून विचारतील, काय देणार? मोकळेपणानं उत्तर द्यावं, मागाल ते तुमचंच. मग एक हळूच म्हणेल, डोळे द्या, पुन्हा पुन्हा आमच्याकडे वळून पाहणारे. दुसरे म्हणेल, हात द्या, न धरता आम्हाला पकडून ठेवणारे. तिसरे म्हणेल, शब्द द्या, इंद्रधनुष्यातले रंग आमच्यावर उधळणारे. पण कोणाला काहीच देऊ नका, पण कोणाला काहीच देऊ नये, शब्द तर मुळीच देऊ नये. चौथी पाचवी सगळ्या होतील पुढं, पण मधभरल्या गळ्यानं नुसतंच हूं म्हणावं. पण मधभरल्या गळ्यानं नुसतंच हूं म्हणावं. डोळे मिटून घ्यावेत, डोळे मिटून घ्यावेत आणि सगळ्यांना कुरवाळीत कुरवाळीत मनाच्या तळमहालात झोपवून टाकावं. पुन्हा कधीतरी अशीच गर्दी करण्यासाठी, पुन्हा कधीतरी अशीच गर्दी करण्यासाठी. धन्यवाद.